शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण मागं जे 3-4 दिवसा अगोदर जो व्हिडिओ घेतला होता त्या व्हिडिओमध्ये आपण फवारणी व्यवस्थापन, फवारणीमध्ये आपण कोणते प्रोडक्ट घेत आहोत, कशासाठी घेत आहोत आणि कशा पद्धतीनं फवारणी करायला पाहिजे त्याबद्दल तुम्हाला एक 5 मिनिटांमध्ये आपण माहिती सांगितली होती. आणि दुसरी गोष्ट, त्या व्हिडिओमध्ये आपल्याला शेतामध्ये तण पण खूप दिसत होतं. सततच्या पावसामुळे आपल्याला मागे तण व्यवस्थापन करता आलं नाही, त्यामुळे आपण आता 2 दिवसापासून आपल्या हळदीमधलं तण पूर्ण काढून घेतलं आणि चांगल्या पद्धतीने तण व्यवस्थापन करून घेतलं. आज अशा पद्धतीनं आपली हळद दिसत आहे. व्हिडिओ घ्यायचं कारण असं काही खास नाही आहे, फक्त एक तुम्हाला वेळोवेळी आपला प्लॉट दाखवण्याचा प्रयत्न आपण करत राहतो की कशा पद्धतीनं आपण आपल्या शेतामध्ये कार्य करतो. बऱ्याच शेतकऱ्यांना विश्वास येत नाही की एकरी 40 क्विंटल किंवा त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न हळदीमध्ये निघते. खास त्यांच्यासाठी आपण यावर्षी व्हिडिओ घेण्याचं काम करत आहोत. त्यामुळे आपण एक 4-5 दिवसाला तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचं आणि आपण काय करतो ते सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही तुमच्या पद्धतीनं करू शकता. सांगायचं तात्पर्य एकच, हळदीचं उत्पन्न घटण्याचं एकमेव कारण म्हणजे, सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे शेतात निघणारं तण. बरेच शेतकरी तण खूप जास्त झाल्यावर तणाचा बंदोबस्त करतात किंवा तणनाशकाचा वापर करतात. आज बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन मेसेज येत आहेत की हळदीमध्ये कोणतं तणनाशक वापरले पाहिजे. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आणि माझ्या अनुभवानुसार हळदीमध्ये कोणतीच कंपनी तणनाशकाची शिफारस करत नाही. कोणी करत असेल तर तुम्ही त्यांच्या रिस्कवर घेऊ शकता, पण मला माझा अनुभव जर विचारसाल तर हळदीमध्ये तणनाशकाचा वापर कोणीही करू नये, कारण याचा फार मोठा फटका तुम्हाला तुमच्या डायरेक्ट उत्पादनावर दिसून येईल.
अशा पद्धतीनं आपला आज प्लॉट आहे. याला आपण एक खताचा डोस दिला होता 2 तासाच्या मधात. ते देऊन आज 1 महिना आणि 3-4 दिवस वर झाले. या 2-3 दिवसात आपण दुसरं खत व्यवस्थापन करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या हळद उत्पादक मित्रांना पाठवा. धन्यवाद.